हे बघा तुम्हाला मित्रांनो मी सांगतोय, मी कालपासनं जेवायला मागतोय, कालपासनं मी हाताने घ्यायची वेळ आली माझ्या हाताने. ए बदला फिदला म्हण नको, हाताने घ्यायची वेळ आली माझ्या कालपासनं. ह्यांच्याच नादात हे तुम्हाला सांगतो, कुठं चपात्याच कर, कुठं काहीच कर, हळदी कुकूस लाव, इडच घे, काही कर. माझ्याकडं तर मी घरात आहे का नाही ती सुद्धा यांना आठवण आहे. बायको तर पाकच कामात नाही गेली माझी, पाकच कामात नाही गेली. काल दुपारी म्हणतोय ताई आली बरं का अशी पुढं, मी म्हणलं अगं मला भूक लागली, मला जेवाड. होय होय म्हणले, तिकडे गेली. व म्हणलं आता येईन, मग गायब झाली. परत त्याला ती सिटी आली, सिटीला म्हणलं जेवाड, होय होय म्हणले, तिकडे गेली. प्रियंकाला म्हणलं जेवाड, तिकडे गेली. इकडे आली, बघू नको, जेवाय दिलं नाही मला काल. अक्षरशः मी काल स- रात्री नऊ दहा वाजता मीच गेलो किचन पशी, म्हणलं आता हाताने घेऊन खावावं. तर तिथं बघितलं तर काय घ्यावं काय घ्यावं तीच कळलं नाही मला. तिथं समजत होतं ती आलं आणि हे आणि तीन काय. आता पण आता किती वाजले ते इकडं बघ, इकडं एक वाजून चोवीस मिनिटं झाले.
काय
मला अजून जेवाय नाही, अजून जेवाय नाही. समजायला मागतोय जेवाय, मी कोणच देत नाही मला जेवाय. काय करावं प्रियंका?
हा,
लका जेवाय दिला का मला, जेवाय द्याला का?
जेवायला द्यायचंच नाही तुम्हाला,
काय उपोषणाला बसलाय का हातात घेऊन?
अगं ही थोडक्यात उपोषणच की, जाहीर निषेध, जाहीर निषेध,
द्यायचंच नाही. पंचपाव कुठं?
तेव्हा खाऊ घेतो पण.
जाहीर निषेध. मला जेवाय देत नाही ती. हे लक्ष्मी आले की मला उपाशी मारत्यात. देवधर्मापेक्षा तुम्हाला सांगतो नवऱ्यापेक्षा ती चांग त्यांना जवळ आहे. गणपती बी अं, लक्ष्मी मी नाही, मी नाही. माझा कोणच विचार करा नाही, बघा नाही पण माझ्या तोंडाकड. आय जेवा दे मला. तसलं मला मुख्य म्हणून सांगू नको, मला जेवायला दे.
अरे आधी गणपतीची आरती कर. बारा एक वाजली तर आरतीचा पत्या नाही अजून तुमच्या. आरती केव्हा करायची?
तुम्ही काय करत होता सकाळपासनं?
मी तिकडे गेली होती की स्वयंपाक पाणी करायला, त्या पूजेला करायचं नाही तिथं. तुला कळलं नाही आरती करून जाऊ सकाळची?
मी तिकडे गेलतो, पांड्याने बोलवलं होतं.
अरे जायची आधी करायची असते आरती.
ती मला गाडी घ्यायची नवीन, मला तू ये इकडं. शोरूम समजी पालती घातली, कुठंच इथं गाड्या त्याला पाहिजे तशी नाही की गेला इंदापूरला आणायला. दाजी ती समधीच गेली ती, मग तिकडे गेलतो मी.
हम्म. बरं कर की मग आता तर आता आता तर आरती कर की.
मग सकाळी काय दिलं का तो मला?
स्वयंपाक केला तुम्ही खाल्ला का? नुसतं करंजी दूध
कापूर कुठे? कापूर
ए कापूर बघ.
खाऊन गेलात बाहेर.
आ
देत होते ना खायला, काय गरज होती करंजी दूध खायची? मग जेवायला देत होते ना,
मी मागितलं होतं तुला करंजन तुझं,
कोणी खायला लावले म्हणता
बरं जा नका बात करू, आरती कर.
मी नव्हती मागितली.
की बायको चोरून खाते म्हणता की नाही खाल्लं तरी, आणि खाल्लं तुम्ही खाल्लं तरी म्हणता मला देत नाही खायला. देवा म्हणलं आपलं
ए काप कापूर संपला का आहे?
हिने मला जेवा दिलं नाही
बरं मी देते चल.
काल पण दिलं नाही.
रात्री वाढलं का नाही मी जेवायला?
किती वाजता?
बदला
किती का वाज झाला?
तर तो दातीच की काय म्हणते बदला बघ.
मला खंदशाने केलेलं माझ्यापासून काय लपवता, खंदशाने करतात ह्याचा बदला ह्या दोन दिवसात निघला.
हा आणि मी नाहीच काय आणून दिलं मग
नका देऊ, काय पण आणून करेन.
कुठं खाशील? क- कुठं आणशील?
हात आहेत की दोन दोन.
तुझा हात लागा, तुझा दिवा दिवा धरून दाखव बरं असं सरळ.
हा, धरा.
बघ लटलट कसा कापतोय बघ. आहे हो का आता लटलट हो का, हो का? थोडं हो का हो बघ.
दुसऱ्याला नाव ठेवता सदा ना कदा. कुठं
बरं चल
जेवा मला का देत नाही?
आरती करा.
कर आरती, आरती कर चल.
स्वयंपाक काल न लवकर नाही केला तर जेवायला मागितलं, आज सकाळी केला तर जेवायला नाहीत तुम्ही.
ए ह्याच्या लावायची आरती का मोबाईल लावायची का?
देत होते तरी नाश्ता करायचा.
म्हणू की तोंडाने.
ए ताये, ही मला का तुम्ही माझ्या अन्याय करताय?
हम्म.
अरे आरती कर मग मी आरती जेवाय चल. ना आता आम्ही आरती करतो तुला जेवाय वाटते.
नाही
चल आधी तुला जेवाय वाटते.
रात्री पण मला तसंच, आता मला चक्कर यायला लागलेला का, मला असं भोंडळण व्हायला लागलंय,
बाहेर ना आलं की मोबाईल घेऊन बसता, जेवाय दिलं तर तुमचं ध्यान नसतं. चार वेळा विचारायला लागतं तर हा करताय नुसतं.
थोडा वेळ आराम कर, मग चक्कर यायची नाही.
चुकी कोणाची त्यात, आमची का तुमची?
थोडा वेळ आराम कर, खायचं राहू दे, आराम कर.
माहित आहे
हा?
पेरू काय हो का पेरू आहे, पेरू नाही चक्कर राहिली यायची.
चुकी कोणाची त्यात मग.
गणपती राहू दे आपला खा पेरू.
ए, चल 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 चल.
मला खरंच मला चक्कर होतंय, बोंडाळण होतंय तुम्ही.
आई घे आरती, चल.
अरे आरती कर की आधी मग खा घे.
आई घे आरती, चल.
देवाला तसं म्हण म्हण नाही म्हणायचं असतं.
चला म्हणा.
हा तर तीन आणि चार वाजता तुम्ही प- देव चोल चाल.
मग तुला ल- लवकर काय होतं आरती करायला?
सकाळ सकाळ माणसं देवाला बघतात का तुम्ही पाच आणि सहाला?
तू होता का घरी जाग्यावर? आता शिकायला घरी मग.
अरे मी नसू दे की देव नाही गणपती घेऊन गेलो का मी संकट?
अरे गणपती नाही घेऊन गेला तुला जेवाय काय झालं जाताना सकाळी? सकाळी जाताना काय झालं जेवाय तुला?
हा घे आरती, चल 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 चल. प्रियांका चल आई.
एक जाऊस एक येते, एक जाऊस एक येते.
ते बघतात देव बाप्पा समज काय आहे ते, खरं काय आणि खोटं काय,
ये बाळा इकडं, ये इकडं दाखव मम्मीला.
समज समज त्यांच्या समोर या अन्याय कसा आहे ते माझ्यावर.
मगाशी दाखवलं. दाखवलं का?
तका तिथं तिथं वाढलंय पुरणपोळी समज.
घे की अगं, कर सुरुवात.
आई याय ना ती त्यांचं होतंय की.
आ, येऊ दे, चल की.
गणपती.
ए चल सोमा,
घे चल गणपती.
हो, काय घ्या ह्यांचं काय तवा.
हा घे आरती.
बघितलं बघितलं कशी म्हणती, ह्यांचं ह्याचं काय तवा, ह्याचं काय खरं आहे तवा
ए चल परत चल.
कोण आरती घेणार आहे?
म्हणती.
घे लवकर.
ए घे पिरू
बघितलं नवऱ्याला कशी
मलाच खराळलं.
घर मालकीन घे.
म्हणती, नवऱ्याला कशी म्हणती, ह्याचं काय खरं आहे तवा.
ए घे काय घे.
किती खोटं बोलते. अरे तर बोलली का
चला हा.
घ्या म्हणा म्हणा म्हणा,
करता
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी देवाची
समद्यांचं संकट आलं पाहिजे. एखादा जर कमी आवाज निघाला तर पिरू घालीन फिकून.
कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव
जे देव जे देवला तुम्हाला लय आवाज वाढतोय, आता कमी येऊ दे आवाज, तुम्हाला सांगतो मग.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान सोने मात्रे मान कामना पूर्ती.
ए काय मी ना
जय देव जय देव. रत्न खचित परात गौरी कुमारा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभत बरा रुंझुन तिने पुरे चरणी घागरिया.
टाळ्या वाजव
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे माने सोने मात्रे माने कामना पूर्ती.
जय देव जय देव जय दर्शन जय देव जय देव
जय देव. लंबोदर पीतांबर वदना सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना.
मोठ्याने.
दास रामाचा वाटता हे सजना संकष्टी पावावे
ए नुसतं लिप हालू नको, तोंडात आवाज निघू दे.
आवाज निघतोय तुमचा.
काढ की मग.
घालीन लोटा.
ए पुढलं कडव ए का तीच के
काय म्हणला?
ए, झालं की.
आम्ही बोलत होतो ना,
घालीन लोटांगण
हा गालीन
आमचं गुतवत होता.
वंदिन चरण डोळ्याने पाहिन प्रेमी आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नामा.
लोटांगण वंदीन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे. झाले घातलं वट लोटांगण केलं पटांगण.
तुमेव माता पिता तुमेव तुमेव बंधू सखा तुमेव तुमेव विद्या द्रविण तुमेव तुमेव सर्व मम देव देव.
का ग बसला शेजारी बोला.
गणपती बाप्पा
मोरया.
तुला पण तेवढंच येत.
आज हरे राम जय राम की. हरे राम हरे राम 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 हरे हरे
राम राम हरे
आता लय
हरे
हरे कृष्ण हरे कृष्ण
आवाज नाही हा, आता लय आवाज नाही का.
हरे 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 राम
हरे राम हरे राम राम राम
हरे राम आणि हरे कृष्ण.
राम राम हरे हरे
हरे कृष्ण हरे
आरती येत नाही काय नाही, ह्यांना समधे हाणतो सरसकटच.
हरे हरे.
हरे हरे
तुम्हाला आरती येते का हो?
गणपती बाप्पा
मोरया
बाप्पा मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
आता हे देवीची आरती घ्यायची तिथं लगेच.
झालं.
हा, देवीची आरती.
दर बाट्या खापेर.
तुम्हाला तर तेवढी सुद्धा येत नाही, ज्याला येते त्याला पण मध्ये बोलून गुतवता.
बघ इकडची
बरं आहे का आता?
हा?
इकडे इकडे लक्ष्मीची आरती.
देवीची आरती.
हो हो, असे पुस्तक ठेवते ती इथं आणि इथं बघून म्हणते ते मला का काय लावलंय तुम्ही.
पुस्तक पुस्तक ठेवले असतं तर लंबोदर ती पूर्ण म्हणलं असतं माहितीये काय मला.
इतक्या इतक्या पटापटा दिसत का?
आणि एक कडवं येत नाही याच्यातलं, हे लंबोदरच.
कुठलं लंबोदर पितांबर
हा, राधा आपल्या मोबाईलवर
हो हो हो,
पलरवरंदना सरळ
हे हे मोबाईल
इथं
लक्ष्मीची आरती,
तोंड
आपला
काय वाचन ही ही
वक्र तोंड त्रिनयना ग्रासा माझ्या.
राजा, हे मोबाईल, या
लक्ष्मीची आरती,
ही काय
मोबाईल करा.
काय वाचन मसंत ही ही
हे चालू करू.
शब्द अवघड आहे ते,
ही एवढं कडवं येत नाही.
अच्युत बुद्ध.
अच्युतन केशव ओम नारायण कृष्ण दार दामोदरम वासुदेवम
चुकत्यात बोलताना.
हे चालू कर ना, हा चालू कर ना.
हरे म- श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी राम राम हरे
हे जे लक्ष्मीची आरती.
हा वाडा आता तरी ज्या वाडा तुमचं झालं असलं तर.
राम ही येत. एवढं येतं फक्त एवढं.
भूक लागली मला, चक्कर आली ना, चक्कर येऊन पडतोय मी.
डायरेक्ट निम्मा असतं आणि भाजलेला.